ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर हल्ला, बाळापूर तालुका पत्रकार संघाची दोषींवर कारवाईची मागणी. त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथे शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी वार्तांकनासाठी गेलेले पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने यांच्यावर गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी भीषण हल्ला केला. हल्ल्यात किरण ताजने हे पत्रकार गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
समाजातील अन्याय, अत्याचार आणि वास्तव्य घटनांचा आवाज बनणाऱ्या पत्रकारांवर अशा प्रकारचे हल्ले निंदनीय आहेत. पत्रकारांवर असे वारंवार होणारे हल्ले लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे. त्यामुळे या गंभीर प्रकाराची सर्व पत्रकार संघटनेमार्फत त्याचप्रमाणे बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं तीव्र जाहीर निषेध करण्यात आला. तसेच सदर प्रकाराची गांभीर्यानं दखल घेऊन त्या हल्लेखोर गुंडावर त्वरित कडक कारवाईची मुख्यमंत्रीमार्फत माननीय वैभव फडतारे तहसीलदार बाळापूर जिल्हा अकोला यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. निवेदनात हल्लेखोरांना तातडीनं अटक करून कारवाई करण्याची तसेच राज्यातील पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनाने विशेष उपाययोजना आखण्याची सुद्धा मागणी करण्यात आली. निवेदन देतेवेळी बाळापूर तालुका पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दीपक रौंदाळे, जिल्हा उपाध्यक्ष रामदास वानखेडे, ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे, उमेश जामोदे, दीपचंद चव्हाण, अनिस खान, गजानन सुरजुसे, काझी रफत खान, डॉक्टर अतिकुर रेहमान, शहाबाज देशमुख, राजेश्वर वैराळे, अनिल दंदी, मोतेबर देशमुख, अमोल जामोदे, सुधीर कांबेकर, काझी एहतेशाम, शिवदास जामोदे, उमेश मैसने, काझी मेहंदी हसन, अमोल ढोके, प्राध्यापक राजेंद्र थेटे, प्राध्यापक शोएबुद्दीन शेख, रवी वखरे, अख्तर शाह, बिस्मिल्लाह शाह, हमीउद्दीन ग्यासोद्दीन, शकील अहमद यासह बाळापूर तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी, सदस्य, पत्रकार बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बाळापूरहून अमोल ढोके.